नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर मगदूम अभियांत्रिकीमध्ये ओबीई कार्यशाळा संपन्न. डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेजमधील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षानं आउटकम बेस्ड एज्युकेशन म्हणजेच ओबीई फ्रेमवर्क आणि ॲक्रिडेशन प्रोसेस या विषयावर 3 दिवसाची कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेसाठी प्राध्यापक सत्यध्यान चिक्केरूर, KLE technological university, Hubli, doctor Vinay Kulkarni, professor, DY. Patil college of engineering, Akurdi, Pune व प्राध्यापक मृणालिनी बुराडकर, Saint Vincent Pallotti college of engineering and technology, Nagpur हे प्रमुख मार्गदर्शक अभ्यागतांना मार्गदर्शन करण्यासाठी लाभले. डॉक्टर चिक्केरूर यांनी परिणाम आधारित शिक्षणाच्या प्रमुख पैलूवर लक्ष केंद्रित केलं, तर डॉक्टर कुलकर्णी व प्राध्यापक बुराडकर यांनी अभ्यासक्रमाच्या निकालांची रचना आणि कारवायांच्या उपक्रमावर लक्ष केंद्रित केलं. आजच्या बदलत्या शैक्षणिक आणि औद्योगिक जगात गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गरज अधिक वाढली आहे. या गरजांची पूर्तता करण्यासाठी आउटकम बेस्ड एज्युकेशन म्हणजेच ओबीई ही संकल्पना विकसित झाली आहे. ओबीईमध्ये विद्यार्थ्यांचं ज्ञान, कौशल्य, दृष्टिकोन आणि नैतिक मूल्य या सर्व बाबींचा विचार केला जातो. ओबीई प्रणाली अंतर्गत शिक्षण घेतलेले विद्यार्थी अधिक स्वतंत्र विचार करणारे, समस्यांवर उपाय शोधणारे आणि नैतिकदृष्ट्या जबाबदार बनतात. त्यामुळे ओबीई ही केवळ शैक्षणिक नव्हे, तर एक सर्वांगीण विकास करणारी प्रणाली आहे. तथापि त्याचं सखोल ज्ञान प्राध्यापकांना असणं गरजेचं आहे. त्यासाठी महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षानं या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं, अशी माहिती डीन डॉक्टर पी. पी. बेळगली यांनी दिली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admothe व प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर पी. पी. बेळगली यांनी कार्यशाळेचं आयोजन केलं. महाविद्यालयातील प्राध्यापक वर्गांनी उपस्थित राहून कार्यशाळेचा लाभ घेतला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.